सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबरपर्यंत आई भगवतीची सेवा करायची असते. देवीचे 9 रूपांची सेवा करायची असते. 9 रूपांचे प्रत्येक दिवस प्रत्येक माळीचे आपापले एक महत्त्व असते. प्रत्येक माळीला महत्त्व असते. या नवरात्रीच्या मध्ये देवीचे 9 रूपांची उपासना करत असतो. प्रत्येक देवीची रूपांची काय महत्त्व आहे, त्या देवीची उपासना केली तर आपल्याला काय फलप्राप्ती होणार आहे, या संदर्भाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. नवरात्रीमध्ये देवीचे 9 रूपे कोणती, 9 माळी कोणत्या, 9 नैवेद्य कुठले आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जे काही माळी सांगणार आहे ते दररोज आई भगवतीला घटाला अर्पण करायचे आहेत. घटाच्या स्वरूपात, सूक्ष्म स्वरूपात आई भगवती आपल्या घरात विराजमान झाली असणार आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण जे काही नैवेद्य अर्पण करणार आहे ते नैवेद्य अर्पण केल्यावर तुम्ही सकाळी अर्पण केले आहेत किंवा संध्याकाळी अर्पण केले आहेत. जसं तुम्ही जॉबला जाणार असाल तर तुम्ही संध्याकाळी जरी अर्पण केले किंवा तुम्ही आरती करणार असाल तेव्हा जरी अर्पण केले तर तुम्ही देवीला अर्पण केल्यावर ते स्वतः ग्रहण करू शकता. नैवेद्य म्हणजे काय आहे तर साखर, मध, गूळ, खडीसाखर, केळी आहेत. हे नैवेद्य तेथे जरी ठेवले तर त्याला मुंग्या लागणार आहेत. तिथे त्यापेक्षा तिथे थोडा वेळ अर्धा तास तुम्ही ठेवल्यानंतर ते स्वतः तुम्ही ग्रहण करू शकता. सगळ्यांनी खाऊ शकता. ज्यांचा उपवास आहे त्यांनीच नाही तर सगळ्यांनी तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. तुम्ही सगळ्यांनी खाऊ शकता. कुठला नैवेद्य अर्पण करायचा आहे, कुठली माळ देवीला अर्पण करायची आहे तर पहिल्या माळेला देवीचे पहिले रूप असलेली मा शैलपुत्री हिची पूजा करायची असते. ती निर्दोष मूर्ते स्वरूप आहे. नवीन स्वरूपात शक्ती दर्शवते म्हणून तिला शुद्ध गाईचे तूप अर्पण करायची प्रथा आहे. हे कृत्य भक्तांच्या जीवनात संपूर्ण आरोग्य चैतन्य वाढवली जाते असं म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला माळ सोनचाफा शेवंती ही माळ आपल्याला अर्पण करायची आहे. दुसरी माळ मा ब्रह्मचारिणी हिची पूजा केली जाते. मा ब्रह्मचारिणी ही दुसऱ्या दिवशी म्हणजे ब्रह्मचारिणी ही समर्पित आहे. तर शांतता, शानपत, प्रेम, अनिष्ठा, ज्ञान याचे प्रतीक आहे. ती तपस्वी भक्तांसाठी सर्वश्रेष्ठ आहे. तिचे शानपण आणि आध्यात्मिक समर्पण वाढण्यासाठी भक्त तिला साखर व फळे अर्पण करतात. आणि दुसरी माळ ही मोगरा आहे.
तिसऱ्या माळेला देवी चंद्रघंटेची पूजा करत असतो. चंद्रघंटा शांतता आणि शांतीची देवी आहे. तिसऱ्या दिवशी ही चंद्रघंटेची पूजा करत असतो. ती धैर्य, शांतता देखील आपल्याला प्रदान करते. या दिवशी दूध, दुधापासून बनवलेले पदार्थ नैवेद्य आपण अर्पण करायचे असतात, नैवेद्य दाखवला जातो. तर माळ आपल्याला निळे फूल किंवा गोकर्णी किंवा कृष्ण कमळ याची माळ आपल्याला अर्पण करायची असते. चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा हिची पूजा केली जाते. कुष्मांडा जीवनाची झोक, तेजाची देवी मानली जाते. ती वैश्विक निर्मिती आहे, आरोग्याचे प्रतीक आहे. त्यांची बुद्धी, निर्णय क्षमता वाढवण्यासाठी तिला मालपोहा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मालपोहा हे एक स्वीटचे प्रकार आहे. तर तिला चौथी माळ आपल्याला केशरी फुलं किंवा भगवी फुलं अर्पण करायची आहेत. पाचव्या दिवशी, नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाता ही पूजनीय आहे. प्रेम, करुणा, मातृत्व, माता संरक्षणाचे प्रतीक मानले गेले आहे. केळीच्या आरोग्याची प्रतीक मानले गेले आहे. मानसिक, शारीरिक कल्याण व्हावे म्हणून आपण स्कंदमातेची पूजा केली जाते. नैवेद्य आपल्याला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पाचव्या दिवशी बेलाच्या पानाचं आपल्याला माळ अर्पण करायची आहे किंवा कुंकाची माळ अर्पण करायची आहे. तर कुंकाची माळ आपण अर्पण कशी करायची, एक धागा घ्यायचा आणि त्याला आपण कुंकू लावायचा आहे. अशी आपल्याला माळ पाचव्या दिवशी अर्पण करायची आहे. सहाव्या माळेला देवी कात्यायनी यांना समर्पित आहे. हे सुसंवाद, बुद्धिमत्ता, शांतता प्रतीक आहे. तीव्र दृढनिश्चयाची प्रतिनिधी करते. तिला भक्त मध अर्पण करत असतात. तिची जीवना म्हणजे त्यांच्या जीवनातील गोडवा वाढण्यासाठी किंवा जीवनातील काही अडचणी असतील, कोणाबद्दल काही मतभेद असतील तर त्याचा गोडवा, त्याचे प्रतीक म्हणून गोडवा निर्माण व्हावा म्हणून आपल्याला सहाव्या दिवशी आपल्याला मध अर्पण करायचं आहे, नैवेद्य मध अर्पण करायचं आहे. आणि सहावी माळ ही सहाव्या माळेला कर्दळी फुलांची माळ अर्पण करायची आहे. सातवी माळेला देवी कालरात्री ही पूजा करायची असते. उपासक कालरात्रीचे सन्मान करतात. वाईट आणि अंधाराचा नाश करते. ती देवीची सर्वात उग्र रूप मानले गेले आहे.
कालिका मातेने जेव्हा तुळजाभवानी मातेने जेव्हा कालिका मातेचे रूप धारण केले तेव्हा खूप उग्र असते. नकारात्मकता ऊर्जा या देवीच्या सेवेने दूर होते. जीवनाच्या आव्हानावर मात करण्यासाठी गुळाचे प्रतीक म्हणून सातव्या माळेला गुळाचा नैवेद्य आपण अर्पण करत असतो. गुळाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर सातवी माळ ही झेंडूची फुले किंवा नारंगी फुले माळ अर्पण करायची आहे. आठव्या दिवशी जी महागौरी आहे, महागौरीला आठव्या दिवशी समर्पित आहे, जी निर्मल शांतता पवित्र दर्शवते, पापाची शुद्धी, ज्ञानाचे मार्गदर्शन, तिला नारळ एक अर्पण करायचा पद्धत आहे. प्रजनन नवीन जीवन दर्शवते. मुलांची इच्छा असेल तर जोडप्यांना अर्पण म्हणजे संतानप्राप्ती हवी असेल तर तुम्ही नारळ अर्पण करू शकता. नारळ अर्पण करताना तुम्ही तुमच्या घटासमोर पण अर्पण करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही फोडून खाऊ शकता. आठव्या दिवशी तांबडे फुलं, कमळ, जास्वंद त्याची आपल्याला माळ करून देवीला अर्पण करायची आहे. नवव्या माळेला देवी सिद्धिदात्री शेवटचा दिवस ज्ञानाचे प्रतीक, ज्ञानाची देवी म्हणून तिची पूजा करत असतो. आध्यात्मिक परिपूर्णता, सर्व इच्छांच्या पूर्ततेची प्रतिनिधी करत असते. तिचे भक्त जे तिळापासून बनवलेला प्रसाद किंवा पांढरे तीळ, जर आपण तिळापासून जर लाडू केले तरी चालेल किंवा नुसते पांढरे तीळ जरी दाखवले तरी हरकत नाही. तरी नवव्या माळेला कनेर, गुलाबाचे फूल, फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की सगळी फुलं मिळत नाहीत, असं मग अशा वेळी काय करावं, तर अगदी तुम्ही साध्या पद्धतीने झेंडूची जरी फुलं घेतली तर छोटी छोटी ती फुलं घ्यायची आहेत आणि घटाला आपल्याला अर्पण करायची आहेत. मग ती आपल्याला छोटी असावी कारण घटाच्या आजूबाजूला ते जात असतात, त्याच्यामुळे आपल्याला घटाच्या बरोबर घटावर ठेवायचे आहेत, घटाला माळ करायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती फुलं छोटी असावीत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, जर माळी सगळ्या जर भेटल्या तर ती पण तुम्ही अर्पण करू शकता, नाहीतर मग झेंडूची फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे, आई भगवतीला आपल्याला अर्पण करायची आहे. असं होतं की तुम्ही जॉबला जाता तर माळ अर्पण करणं शक्य होतं, कधी नाही होत. पहिल्या दिवशी तुम्ही अर्पण करता आणि तिसऱ्या दिवशी परत अर्पण करता, तर ती दुसरी माळ असते ती पण तुम्ही तिसऱ्या दिवशी अर्पण करता आणि तिसरी माळ पण तुम्ही अर्पण करता. दररोज आपल्याला देवीला माळ अर्पण करायची आहे. गजरा पण अर्पण करायचा आहे आणि देवीला वेणी पण अर्पण करायची आहे, पण दररोज माळ पण आपल्याला अर्पण करायची आहे. 4-5 दिवस तुम्ही माळ अर्पण करत नाहीत आणि एकदाच परत तुम्ही सगळ्या माळी अर्पण करतात. तर नवरात्रीचे या कालावधीमध्ये काहींकडे प्रथा असते तर सातव्या माळेला फुलोरा किंवा कडाकणी चढवले जातात. तर माझ्या सर्व स्वामी भक्तांकडून आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा घडून दे हीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री.